और सभी भक्त यहाँ पर भंडारा ग्रहण करें। सभी भक्त और सभी लोग इस महायज्ञ में आए, दर्शन करें, परिक्रमा लगाए और यहाँ पर कुछ न कुछ
और सभी भक्त यहाँ पर भंडारा ग्रहण करें। सभी भक्त और सभी लोग इस महायज्ञ में आए, दर्शन करें, परिक्रमा लगाए और यहाँ पर कुछ न कुछ
इसलिए आपको बोलते हैं, थोड़ा रहा करो ना, नहीं तो क्या ये सब शंकर दयाल हर की मांग रहे हैं, इनके आगे
आपले ठाणे सन्माननीय खासदार नरेश या ठिकाणी आलेले आहेत. 10 मिनिटाचा कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम झाला की आपण पुन्हा भारुडाला सुरुवात करतोय. आपल्याकडे आपल्या ठाणे पूर्व परिसरामध्ये या झाशीच्या राणी आहेत, त्यांनी अनेक कामं, समाजोपयोगी कामं केलेली आहेत. त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे, नवदुर्गा सन्मान. तो कार्यक्रम झाला. आणि नरेशजी म्हस्के साहेब यांचं आपल्या ठाणे पूर्व परिसरामध्ये आई जगदंबेच्या या प्रांगणामध्ये खासदार झाल्यानंतर प्रथमतः आपल्या या ठिकाणी आई जगदंबेच्या प्रांगणामध्ये चव्हाण फॅमिलीच्या वतीने आणि तमाम आपल्या ठाणे पूर्वकर नागरिकांच्या वतीने आपल्या या ठिकाणी सन्मान केला जातोय. बोलो अंबे माते की.
माऊली सामाजिक सेवा संस्था आयोजित सहस्रचंडी हवनाचा मीनाताई बापना ज्या आहेत त्यांचा सन्मान जो आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि यंदा देखील उल्लेखनीय काम करणाऱ्या नवदुर्गांचा सन्मान जो आहे.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.
नेहा पेशवाई ह्या देखील एक लेखिका आहेत. अनेक त्यांनी लेखन जे आहे ते प्रतिनिधित्वासाठी केलेलं आहे. नक्कीच सुतार संस्थेच्या ज्या काही ह्या ताई आहेत त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान जो आहे तो नवदुर्गा पुरस्काराने त्यांना जे आहे ते या सुतार संस्थेचा आपल्याला पाहायला मिळते.
करावा.
नक्कीच रुपाली भोसले या नवदुर्गेचा सन्मान जो आहे त्या शुभ हस्ते होताना पाहायला मिळतोय.
या वरती या.
त्यांचं मोठं योगदान जे आहे त्यांचं या सामाजिक क्षेत्रात आपल्याला पाहायला मिळतंय. घडतर प्रवास जो आहे तो त्यांचा या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे त्यांचा सन्मान सोहळा आहे. रुपालीताईंचा सन्मान जो आहे तो ठाणे खासदार
आपल्या कोपरी गावामध्ये.
योगाश्रममध्ये पाहायला मिळतो. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते जो आहे हा नवदुर्गा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. होताना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच यांचं देखील डॉक्टर क्षेत्रात एक उल्लेखनीय काम आहे. त्यामुळेच तारामाऊली सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात येतोय. गोविंदा पथक आहे त्यामधील ह्या नवदुर्गेचा देखील सन्मान ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के सन्मान जो आहे तो ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होताना पाहायला मिळतो. शिवतेज महिला गोविंदा पथकामध्ये जो आहे नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते होताना पाहायला मिळतो.
सामाजिक संस्था आणि ही संस्था अखंडपणे, अविरतपणे ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठाणे शहरात, ठाणे पूर्व विभागात काम करते, असे आमचे मित्र भरत चव्हाण, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा आमचा ओंकार, भावना वहिनी, सोनल, संपूर्ण चव्हाण परिवार, गुरुजी की त्यांचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी असतो. आणि या आपल्या ठाणे पूर्व विभागामध्ये विशेष प्रावीण्य, विशेष कामगिरी केलेल्या या 9 नवदुर्गांचा सन्मान देवीच्या आगमनानिमित्त, नवचंडी यज्ञानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम नवचंडी दुर्गा भवानीच्या चरणी विनंती करतो की आमच्या सर्व नागरिकांना सुख समृद्धी, भरभराटी आणि निरोगीमय आयुष्य आमच्या सर्व नागरिकांना दे. भरत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या विभागामध्ये सातत्याने विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. लोकांच्या सेवेसाठी भरत चव्हाण सतत कार्यशील असतात. प्रत्येक क्षणी, प्रत्येक संकटाच्या वेळी भरत चव्हाण आपल्यासाठी, संपूर्ण चव्हाण फॅमिली आपल्यासाठी धावून येत असते आणि देवीच्या आशीर्वादाने त्यांची सुद्धा प्रगती चांगल्या पद्धतीने होत आहे. जो चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे देव नेहमीच उभा राहतो आणि चव्हाण फॅमिलीच्या पाठीमागे देव उभा आहे. देवीचा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त विविध क्षेत्रामध्ये मी पाहिलं, डॉक्टर्स आहेत, अगदी वारकरी संप्रदायात काम करणाऱ्या आमच्या वाघुले वहिनी असतील, आमची शिवतेज मित्रमंडळाच्या कबड्डी प्लेअर, आमच्या दहीहंडीमध्ये स्पेनपर्यंत गेलेली आमची कन्या आहे. या ठिकाणी सिंधी क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ताई आहेत. या ठिकाणी डॉक्टर म्हणून काम करणारे आहेत, इंजिनियर क्षेत्रात अगदी आपलं स्वास्थ्य सांभाळणारं आणि त्याकडे लक्ष देण्याकरता काम करणाऱ्या ताई आहेत. या सगळ्यांचा विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या या नवदुर्गांचा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. मला वाटतं आज सकाळी आरोग्य शिबिर सुद्धा या ठिकाणी होतं. म्हणजे देवीचा फक्त जप न करता सामाजिक कार्य सुद्धा भरत चव्हाण यांच्या हातातून घडत आहे. त्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी आलो होतो आणि त्यांनी, आमचे गुरुजी सातत्याने माझ्या पाठीमागे असतात, त्यांचा आशीर्वाद असतो. त्यांचा आणखी एक यज्ञ चैत्र नवरात्रीमध्ये आम्ही प्रताप टॉकीजच्या त्या ठिकाणी आम्ही करत असतो. त्यांचा आशीर्वाद कायम मी लहान असल्यापासून माझ्या पाठीमागे आहे. ज्या ज्या ठिकाणी नवरात्र असतो त्या ठिकाणी मी जात असतो आणि देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय प्रगती होत नाही. त्याच पद्धतीने या देवीचा आशीर्वाद सातत्याने माझ्या पाठीशी आहे. भरत चव्हाण आणि पूर्ण फॅमिलीचं सहकार्य सुद्धा माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे हा ठाणे पूर्व विभागातील एक कार्यकर्ता आज ठाणे लोकसभामध्ये खासदार झालेला आहे आणि त्यामध्ये तुमचाही आशीर्वाद महत्त्वाचा आहे, तुमचीही साथ मोलाची होती आणि त्यामुळे हा नरेश म्हस्के खासदार होऊ शकला. तुमच्या सगळ्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अंबे.
काल केक कापला, परंतु बघा, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे
स्त्री असते, सातत्याने पाठीमागे उभे राहणाऱ्या एक देवीची साथ भरत चव्हाण यांना मिळालेली आहे आणि आमच्या भावना वहिनींचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा सगळ्यांनी आपण शुभेच्छा देऊया. त्यांच्याकरता सगळ्यांनी टाळ्या वाजवूया. धन्यवाद.
आपण नवदुर्गा सन्मान आपल्या ठाणे पूर्व परिसरातील सर्व महिलांचा घेत असतो. उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा या ठिकाणी यथोचित गौरव सन्मान या ठिकाणी संपन्न झाला आणि त्या सन्मानामध्ये ज्यांचं बारीक लक्ष असतं आपले आयोजक भरतजी चव्हाण साहेब, त्यांची इच्छा असते की सर्वांचाच या ठिकाणी सन्मान केला जावा, पण ज्यांनी आज या नियोजनाच्या निमित्ताने आपण सन्मान केला त्यांना शुभेच्छा सदिच्छा आपले आयोजक भरतजी चव्हाण साहेब देतील.
आज या ठिकाणी तारामाऊली सामाजिक सेवा संस्था, न्यू गावठी भाजी मार्केट व्यापारी संघ यांच्या माध्यमातून सहस्रचंडी हवन कार्यक्रम घेत असताना आमचे धरमदासजी महाराज यांच्या आयोजकांनी आज यज्ञाचा कार्यक्रम करत असताना आज आपले लाडके खासदार ठाण्याचे कालपर्यंत ते अधिवेशनमध्ये होते. मी ज्या ज्या टायमाला त्यांना फोन केला, मला साहेब तुमची वेळ पाहिजे. आता 2 दिवसानंतर ते आल्या आल्या मला बोलले, बरं कधी करायचा नवदुर्गाचा कार्यक्रम ते मला सांग, कारण गेल्या वर्षापासून त्यांची ही परंपरा लागली आहे की आपण 19 वर्षापासून साहेब येतात आपल्याकडे आणि त्यांच्या माध्यमातून नवदुर्गाचा आपण सत्कार करतो. आज जेव्हा त्यांनी टाइम दिला आणि योगायोगाने सर्व लोकांचा आज चांगल्या प्रकारे म्हणजे मी सर्वांना विनंती केल्यानंतर त्यांनी ताबडतोब सर्व आले, त्याबद्दल मी सर्व नवदुर्गाच्या परिवाराचा मी आभार मानतो. आज बघायला गेलं तर आपल्याला खासदार असे भेटले की त्या दिवशी बघितलं मी अधिवेशनामध्ये सर्व ठाण्याचे प्रश्न कसे मांडायचे, कशा त्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असेल त्या सर्व गोष्टी त्यांच्या माध्यमातून आज अधिवेशनामध्ये बोलण्यात आलं. आज बघितलं गेलं गेल्या टायमाला काही खासदार होते ते कधी बोलत नव्हते, पण आज मी सांगितलं जेव्हापासून खासदार झाले आपले खासदार मला किती वेळा बोलले असेल मला तेवढं त्यांना म्हणजे त्यांना ही आपली आपल्या ज्या कसं असतं ज्या टायमाला तुम्ही केंद्रामध्ये बसता आपल्या लोकांचे प्रश्न मांडणार त्या टायमाला सर्वांना माहीत पडतं. आणि आज आपले खासदार म्हस्के साहेब आपले प्रश्न मांडत असतात, मी त्यांचा धन्यवाद मानन. आज त्यांनी आपल्या इथे वेळ दिला आणि आज ज्या ठिकाणी आपण नवदुर्गांचा सत्कार घेतोय, खरं बघायला गेलं तर या ठिकाणी आमचे डॉक्टर अमोघ असो, सोनल असो, भावना असो, आमचे मिलिंद भाऊ बनकर असो, ओंकार असो आणि नवदुर्गाची जी टीम आहे, शिवाजी रासकर असो, आमचे आयोजक जे सर्व आता मांडत होते, आपल्या सर्वांना संबोधित करत होते, या नवदुर्गाच्या टीमचे बी मी आभार माना की ज्यांनी ज्यांनी ज्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आज बघायला गेलं का फक्त नगरसेवक पाहिजे का कुठलं पद पाहिजे असं काय नाही, त्यांनी दाखवून दिलं की आम्ही साधे कार्यकर्ते बी आज सामाजिक काम करून दाखवू शकतो, लोकांना मदत करू शकतो. म्हणून मी त्यांच्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. त्यांनी असेच पुढं चालू ठेवा. आमच्या खासदार साहेबांच्या आणि आमच्या सर्वांच्या तुम्हाला शुभेच्छा आहे आणि आपण आलो म्हणून मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अंबे.
हा, या वरच्या का इकडे भरली, इकडे भरली, ओ ओ ओ ओ. हा, ही मावशी तुला चहाची गाळण देते, वाती फणी देते, मिसरीची डबी देते, पुतीचं मणी देते. हा, ये तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळ्या देते, पंपम गाडी देते. आका, ये तुझ्या कपाळावर गोंधून काढते, गोंधून काढते, गोंधून. गप गप व ग व व व ना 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 ना, गप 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 गप, हे बघ, गप गप गप, हे बघ, हे बघ, गप गप गप. हायवेचा ऍक्सिडेंट करते, उलटा टेम्पो करते, उलटा टेम्पो, बस चाक फिरवी. अरे अगं भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल का?
नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तास मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तारा माऊली सामाजिक सेवा संस्था यांच्या माध्यमातून जनकल्याणार्थ सार्वजनिक सहस्रचंडी हवात्मक आणि नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. माझ्यासोबत तारा माऊली सामाजिक सेवा संस्थाचे संस्थापक भरत चव्हाण साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, काय सांगाल, आपल्या माध्यमातून गेले अनेक वर्ष माऊलींची सेवा केली जाते त्याबद्दल?
आज बघायला गेलं तर सहस्त्रचंडी हवनाचा कार्यक्रम आमचा सहावाप्रमाणे यंदाही मार्गशीर्ष महिन्यामध्ये येतो. हा 19वा वर्ष आहे. आमचे धरमदासजी महाराज आहे, जे आमचे यज्ञाचे आयोजन करतात, त्यांच्या 51 ब्राह्मणामधला माध्यमातून ही पूजा होते. आज त्या प्रकारे आमच्या एका भागामध्ये यज्ञ होतो, एका साईडला सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्यदायी. आजच मेडिकल कॅम्प झाला आमच्या भागामध्ये. मेडिकल कॅम्पला बरेच लोकांचा प्रतिसाद भेटला. त्याचप्रमाणे आज खासदार आमचे म्हस्के साहेब आले होते, नरेश म्हस्के साहेब, त्यांच्या माध्यमातून नवदुर्गांचा सत्कार करण्यात आला. ज्या महिला भगिनी ज्या ग्राउंड लेवलला काम करतात, मग त्या विविध क्षेत्रातल्या असतात, त्यांना आम्ही इथं स्टेजवर त्यांचा सत्कार करण्यात आला.
गेले अनेक वर्ष आपण हा उपक्रम राबवत आहात, लोकांचा सहभाग कसा असतो?
आज आपण बघितलं, आज चौथा दिवस आहे आज, आणि चौथ्या दिवसामध्ये ही जी मंडळी भंडारा असो या कार्यक्रम असतात, हे 9 दिवस वेगवेगळे कार्यक्रम असतात. आज भारूड आहे, काल उद्या माता की चौकी असणार, परवा इंदुरीकर महाराजांचा कार्यक्रम आहे. असे सुंदर काम आहे. त्याच्यानंतर म्हणजे असे सर्व कार्यक्रम आमच्या तारामाऊली सामाजिक संस्था न्यू गावदेवी भाजी मार्केट याच्या माध्यमातून विविध कार्यक्रम घेतले जातात. सर्व समाजाला घेऊन चालण्याचं काम आमचं तारामाऊली सामाजिक संस्था करते.
आता तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
माझं एकच आव्हान आहे, आता देवीला मी आणि सर्व लोकांना की हे नवीन वर्ष आई जगदंबेला प्रार्थना करतो की सर्व नवीन वर्ष जे येणार आहे ते सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटी आणि आरोग्यदायी जावं.
माझ्यासोबत आता भावना वहिनी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण त्यांना शुभेच्छा देऊया महाराष्ट्र 24 तास कडून, कारण आज त्यांचा वाढदिवस आहे. वहिनी, काय सांगाल, आज आपला वाढदिवस आहे आणि आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं, त्याबद्दल?
जय माता दी. सर्वात आधी देवीच्या प्रांगणात माझा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. त्यानिमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या जे मला सर्वांनी आशीर्वाद दिलाय भरभरून की तुम्ही हे कार्यक्रम जे राबवतात, तुमचे मिस्टर जे कार्यक्रम राबवतात, जसे भरत चव्हाण आहे, ओंकार चव्हाण आहे, हे सर्व मिळून आणि आपले भाजी मार्केटवाले, आपल्या कार्यकर्ता सर्व, माझ्या महिला मंडळ सर्व, आपल्या आपण सर्व येऊन जे आपण सहभाग होता याच्यामध्ये, याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आधी आपण याच्यामध्ये आपलं मेडिकल कॅम्प ठेवलं गेलं होतं, जसं मॅमोग्राफी आहे, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे, भरपूर असे स्किन स्पेशलिस्ट येतात, याचे हर्बलचे पण डॉक्टर्स येतात आपले, तसे सर्व खूप असे वेगवेगळे प्रकारचे डॉक्टर्स आपल्याला आणि फ्रीमध्ये आपल्यामध्ये इथे स्पॅक्स चष्मे वाटले जातात, औषधं दिली जातात. हा उपक्रम आपण 19 वर्षापासून राबवतो. जसे हे 9 दिवसामध्ये आपण एक दिवस असा ठेवतो की आपला ना मेडिकल कॅम्प असतो आणि एक दिवस असा ठेवतो की एक आपण महिला आहोत, महिलांसाठी नवचंडी आपण जे आता दुर्गांचा सत्कार केला, ते एक अशा हे आहेत की त्यांचा कधी नाव नाही, काही नाही आहे, ते नावासाठी नाही करत, पण मन मोकळे आपल्या स्वतःची हे करून आणि ती मदत करतात महिला, त्यांचा आपण सत्कार करतो नवदुर्गांचा. आणि मोस्टली हे की आता तसंच आम्ही एक दिवस असा ठेवतो महिलांसाठी की महिलांनी वर्षभर मेहनत करतात, घरी सर्व काम, मुलं बाल सर्व, मग त्याच्यामध्ये आम्ही एक त्यांच्या खेळ ठेवतो, खेळ पैठणीचा म्हणून, की त्यांनी परत दुपटीने चांगलं अजून काम करावं, ते अजून जोमाने त्यांनी तयारी करावी, त्यांच्या मनातली इच्छा सगळी पूर्ण व्हावी. आणि देवीची हीच कृपा असते आपल्या इथे की बोलतात की 10 दिवस आमचा पाय निघत नाही इकडनं. तर एक देवी प्रार्थना एकच आहे की सर्वांना सद्बुद्धी आणि सर्वांना आरोग्यदायी आणि सर्व कुशल मंगल राहावे.
वहिनी, गेल्या 19 वर्ष आपण हा उपक्रम राबवत आहे, महिलांचा सहभाग कसा असतो?
आपण बघतच आहात. अजून हा आपला चौथा पाचवा दिवस आहे, तर त्याच्यामध्ये आपण सर्व महिला ज्या आपण असं नाही दर्शनासाठीच नाही, सर्व एकच बोलतात की वहिनी आम्हाला सांगा, आम्ही पण मदतीला येतो. एवढं त्यांचं हे असतो ना लगाव की ते बोलतात की नाही, हा दिवस आम्ही आठवण करतो की बाबा हे 10 दिवस कधी आम्हाला परत भेटतात. असं वाटतं की वर्षातून दोनदा देवी बसायला पाहिजे, एवढं छान हे करताय.
आता तुम्ही नागरिकांना, परिसरातील नागरिकांना काय आवाहन कराल?
सगळ्यांना एकच आवाहन करेल की स्वतः पण खुश राहा, दुसऱ्यांना खुश राहून द्या आणि टेन्शन घेऊ नका. कारण आजकाल टेन्शन भरपूर डेथ होत आहेत. जसं हार्ट अटॅक हा एक कॉमन आता हे झालेला आहे. स्ट्रेस हा खूप वाढलेला आहे, तो स्ट्रेस फ्री राहावा आणि खुश राहावा. जेव्हा आजचा आपला दिवस आहे तो आपला समजायचा, उद्याचा दिवस नाही बघायचा, पण आजचा जो दिवस आहे तो खूप खुशीने घालायचा आहे. आणि आईच्या इथे एवढंच मागणं आहे की सर्वांचे जेवढं दुःख आणि दारिद्र्य ते मिटून टाक.
धन्यवाद मॅम.